मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो, जर तुम्हाला कुठली शंका विचार असेल किंवा देवाला कौल लावून बघायचा असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, अशी गुपित माहिती देणारं व सर्च करून अभ्यास करून वारंवार झाल्या माणसांकडून, तिथल्या लोकांच्या आलेल्या अनुभवावरून, पुजाऱ्यांकडून आम्ही ही माहिती देत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे म्हणून आम्ही झुंजत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुमच्या मागं करणे असेल, कुणी काय जादूटोणा केला असेल किंवा गेनमाळविषयी शंका असेल, धंद्यापाण्याविषयी शंका असेल, कुठलीही शंका जर तुमच्या मनामध्ये असेल किंवा तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास होत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, कधीही कॉल करा, आट्या वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, काही जणांनी कमेंट केली होती तर काही जणांनी मला पर्सनली फोन लावून देखील विचारलं. गोष्टी म्हणजे गुग्गुळ व लोबानमध्ये काय फरक आहे, घरी वापरण्यासाठी दोन्ही चालतात का, हे असे काय मला सटीक प्रश्न विचारले होते. त्या सटीक माहिती देण्यासाठी मी आलेलो आहे आणि ही व्हिडिओ संपूर्णपणे बघा. जर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्णपणे बघितला तर तुम्हाला मनातल्या सर्व डाऊट हे पूर्ण होणार आहेत आणि तुम्हाला याचे भरपूर फायदे होणार आहेत. मी जी गोष्ट मित्रांनो सांगतो यूट्यूब चॅनलवर किंवा माझ्या व्हिडिओमध्ये सांगतो, हे तर स्वतः मी रिसर्च केलेले असते, स्वतः अनुभवलेली गोष्ट असते किंवा माझ्या काही लोकांना अनुभव आले असतील तरच मी यूट्यूबवर टाकत असतो. विनाकारण मी काही गोष्ट टाकत नाही किंवा मी तुम्हाला खोटी कधीही माहिती देत नाही. मी अनुभव आल्याशिवाय मी दुसऱ्यांना कधीही सांगत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. काय माता बहिणींच्या मला कमेंट देखील आल्या होता की दादा बावन्न प्रकारचे उद्या आमच्याकडे भेटत नाही, आमचे खेडेगाव आहे तिथं जास्त करून ह्या गोष्टी माहीत नाहीत. तर त्यांच्यासाठी ह्या दोन गोष्टी जे निसर्गानं बनलेल्या आहेत त्या गोष्टी म्हणजे गुग्गुळ व लोबान धूप हे कसं जाळावे याचे फायदे देखील मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या माता बहिणींसाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. संपूर्णपणे बघितल्यानंतर तुमच्या मनातल्या डाऊटही देखील पूर्ण होतील आणि तुमच्या घरातल्या निगेटिव्ह ऊर्जाही पळून जातील हे धूप जर तुम्ही जाळल्यावर. मग कोणत्या वेळी हे धूप जाळावे, कुठेही तुम्हाला धूप भेटेल, यांचे फायदे काय आहेत मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. मित्रांनो, जीवनातील प्रत्येक व्यक्तींना आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी हवी असते. यासाठी लोक अनेक प्रकारचे उपायही करतात. वाईट शक्ती आणि पासून घरचे रक्षण करण्यासाठी दररोज घरामध्ये देवीची पूजा केली जाते, देवाधिकांची पूजा केली जाते व धूप अगरबत्ती लावली जाते, पेटवले जाते. असे म्हटले जाते की घरात अगरबत्ती लावल्याने घरातील वातावरण शुद्ध होते आणि घरात सकारात्मक ऊर्जाचा संचार होतो.
मित्रांनो, घरामध्ये धूप जाळण्यासाठी विशेष शास्त्रात अनेक उपाय सांगितले गेले आहेत. असे म्हणतात की यामुळे घरात सुख शांती नांदते आणि शनिदेवही प्रसन्न होतो. लोभनाचा धूर नकारात्मकता दूर करतो. ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये लोभनचे सेवन केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा येते. यामुळे मन शांत राहते आणि वास्तुदोषही दूर होतात. शास्त्रानुसार एखाद्यावर वाईट नजर किंवा जादूटोणा, वशीकरण, स्तंभन किंवा प्रेत सोडला असेल, कुणी काही नजर दोष केला असेल तर अशा गोष्टी हे जाळल्यानंतर, धूप जाळल्यानंतर, लोभन धूप जाळल्यानंतर कमी होऊन जातात व पळून देखील जातात. यासाठी धुपात लोभन, मोहरी आणि गूळ मिसळून, मित्रांनो लक्षात ठेवा, अजून एकदा सांगतोय तुम्हाला, मोहरी गोगळ मिसळून संध्याकाळी ठेवा. आता एक तवा जाळून हे मिश्रण तव्यात जाळून धुवा करा. असे सतत अकरा दिवस केल्याने नकारात्मक शक्ती निघून जाते, हे मात्र लक्षात ठेवा. मग ते नकारात्मक शक्ती कुठलीही असो, जर तुमच्यावर कोणी नजर दोष करत असेल, काय काय वेळेस असते बघा, आमुषा पौर्णिमा दिवशी माझ्या दुकानापाशी नारळ पडतात, लिंब पडतात, कोण म्हणतं माझ्या घरामध्ये शेजारचे असे असे करतात तसे करतात, तर त्यांच्यासाठी हे धूप बाजारामध्ये कुठेही मिळून जातो, हे मात्र लक्षात ठेवा. लोबन धूप कुठेही मिळून जातो. तर लोबन धूप ओरिजिनलीची निवडा मित्रांनो, ओरिजिनलच असेल तरच धूप ते वापरा. काय काय वेळेस मार्केटमध्ये मिश्रण देखील येतं, ते मिश्रणाचं धूप वापरू नका, हे जे नुकसान होतात हे मात्र लक्षात ठेवा. दुसरा आहे मित्रांनो, गोगल धुपाचा फायदा काय आहे. गोगल धूप तुम्ही ऐकला असेल मित्रांनो, बऱ्याचदा जेव्हा पाऊस पडतो तर त्या टायमाला बघा एक झाडाला डिंकासारखं चिटकलेलं असतं बघा, त्याचा कलर मला वाटतं ते लालसर असतो, तर कधी मित्रांनो चॉकलेटी कलरचा तो रंग असतो, म्हणजे एकदम जेलीसारखा असतो बघा, त्या झाडाला चिटकलेला असतो. पावसाळ्यामध्ये वारा आले की ते खाली पडतो बघा. खेडेपाड्यांमध्ये तुम्ही बघू शकता, सिटीमध्ये जास्त बघता येत नाही. तर मित्रांनो, लोबन धूप बनतो कशानं हे तर मी तुम्हाला सांगितलं, लोबन धूपचे फायदे सांगितले. गोगल धुपाचा मी तुम्हाला फायदा सांगतो मित्रांनो. गोगल धुपाचा फायदा सुंदर परम आहे, औषधी देखील मानले जाते, त्यासाठी औषधाचा देखील त्याच्यामध्ये उपयोग केला जातो गोगल धुपाचा. त्याच्यानंतर मित्रांनो हे एक ह्याचा असा फायदा आहे की ह्याचा सुगंध जास्त येतो आणि हे निसर्गानं बनलेलं आहे, लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये कुठलेही केमिकल हे मिक्स करत नाही दुकानदार, हे एक निसर्गानं बनलेले, निसर्गाने दिलेली देण आहे, हे मात्र लक्षात ठेवा गोगल धूप. मित्रांनो याचे फायदे मी तुम्हाला सांगतो, तुमच्या आरोग्यासाठी याचे फायदे आहेत आणि विशिष्ट नकारात्मक ऊर्जेसाठी देखील तुम्हाला याचे फायदे ठरू शकतात. आर-, आरोग्यासाठी काय काय फायदे आहेत हे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. एक फायदा आहे, हास्य आणि मनाच्या वेदनांपासून मुक्ती. गोगल धुपाच्या धुराने तुमच्या मेंदूंच्या वेदना आणि संबंधित रोग नष्ट होतात. हास्य रोगांपासून फायदेशीर मानले जाते, हे मात्र लक्षात ठेवा. दुसरा आहे मित्रांनो, किया करा माते. घर स्वच्छ ठेवताना पिंपळाच्या पानापासून गोमूत्र सात दिवस घरातील पिंड आणि नंतर शुद्ध गोगळ धूप जाळा. कुणी काही केले असेल तर ते निघून जाते, हे मात्र लक्षात ठेवा.
तिसरा आहे मित्रांनो, कुटुंब कलह शांत होतो. आठवड्यातून एक वेळा घरातील काटा जाळून गोगळ धूप किंवा धूर दिल्यास घरगुती कलह शांत होतो व तणाव, भांडणं तणणं असतात ते शांत होऊन जातात. तणाव आणि नेत्र शांत आराम. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे तणाव किंवा चिंता असेल तर गोगळ धूप तुम्हाला आराम देईल, त्यामुळे रात्री चांगली झोप देखील तुम्हाला लागणार आहे. पाचवा आहे मित्रांनो, अलौकिक मदतीसाठी. असे म्हटले जाते की या उदबत्तींमुळे अकोलिक किंवा देवी शक्ती आकर्षित होतात आणि व्यक्तीला त्याची मदत मिळते. गुरुवारी कोणत्याही मंदिरात किंवा समाधीवर धूप लावा, फक्त देवादिकांनाच द्यावी, हे मात्र लक्षात ठेवा. जर मित्रांनो तुम्हाला कळलं नसेल तर अजून सांगतो, हे धूप मित्रांनो गुरुवारी कोणत्याही मंदिरात किंवा घराच्या मंदिरात, घर देवघर असेल त्या मंदिरात ही धूप लावायची आहे आणि फक्त देवाला द्यायची आहे, हे मात्र लक्षात ठेवा. पितरांना वगैरे द्यायची नाही किंवा एखादा मेलेला माणूस असेल त्याच्या फोटोला द्यायची नाही, फक्त देवाला द्यायची. उदबत्ती कशी घ्यावी तर मित्रांनो प्रथम एकटा कंडा जाळणे, थोड्या वेळाने जेव्हा फक्त निघारे शिल्लक राहतील तेव्हा त्यावर गुगल घालावा, त्यामुळे घरभर सुगंधी धूर होते. अनेकदा हा धूप गुरुवारी आणि रविवारी अर्पण केला जातो. काय काय लोकांना माहित नसतं की हे नेमकं कधी द्यायचं आहे. मित्रांनो नाथपंथांचे लोक देखील गुरुवारी हे धूप जाळतात. दत्त महाराजांच्या मंदिरात देखील हे धूप जाळला जातो, कारण हे निसर्गानं बनलेले देण आहे गोगळ धूप, हे मात्र लक्षात ठेवा. ह्याला गुरुवारी रविवारी ह्याला जाळलं पाहिजे. आणि लोबन जास्त करून मित्रांनो देवीचा असल्यामुळे नवरात्रीमध्ये पण वापरला जातो. तर मित्रांनो नवरात्रीमध्ये वापरण्यामुळे देवी आदी माझी शक्तीला चालणारा लोबन धूप हा मंगळवारी शुक्रवारी देखील तुम्ही जाळू शकता. जास्त प्रमाणे मित्रांनो गोगळ धूप हा गुरुवारी जाळला जातो आणि जास्त प्रमाणे मित्रांनो नाथपंथांचे लोक ह्यांना जास्त प्रमाणे हे धूप जाळत असतात, ह्याच्यापासून त्यांना फायदे देखील मिळत असतात म्हणून ते जाळत असतात. तर मित्रांनो काय ह्या गोगळ धूपचे आणि मित्रांनो लोबनचे फायदे मी तुम्हाला सांगितले. तर मित्रांनो हे धूप जाळल्यामुळे ना काय काय वेळेस बघा कुठलीही तंत्रमिंत्र करायचं असेल, देवाला उठवायचं असेल, झाडफूक करायचं असेल, एखाद्याला झाडफूक करायचं असेल तर असे भरपूर प्रकारचे धूप निसर्गाने बनलेले धूप असतात. काय काय वेळेस विधी वापरून वेगवेगळ्या प्रकारे धूप तयार केले जातात. धुपाचे खडे देखील तयार करून बाजारमध्ये विकले जातात. तर काही लोक त्याच्यामध्ये दुर्गंध येण्यासाठी, वास येण्यासाठी काय व्यापारी लोक त्याच्यामध्ये मित्रांनो केमिकल देखील मिक्स केलं जातं. तर मित्रांनो ओरिजिनल कुठलीही गोष्ट जर तुम्ही जाळत असाल, ओरिजिनल गोष्ट तुम्ही घेत असाल तर ह्याच्यामध्ये मित्रांनो तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्ह ऊर्जा जी असतील त्याच्यासाठी मित्रांनो धूप हे तुम्हाला फायदेशीर ठरत असतं. ज्या ज्या काय काय माता बहिणींना वाटतं की बाबा बावन्न प्रकारचे ऊद भेटत नाहीत, तर ह्या दोन धूप तुम्ही जाळा, गुगळ धूप आणि लोबन धूप हे तुमच्या घरामध्ये जाळा. गुरुवारी, मंगळवारी आणि शुक्रवारी मी सांगितल्याप्रमाणे जाळल्यानंतर ह्याचे भरपूर प्रमाणे तुम्हाला फायदे देखील भेटतात. काय तंत्रमंत्रांमध्ये देखील हे धूप जाळले जातात आणि कुठल्याही बाजारामध्ये हे दोन धूप तुम्हाला अवश्य मिळतात. ह्याचे फायदे तुमच्या शरीरासाठी बी चांगले आहेत, जी निगेटिव्ह ऊर्जा आहे त्यांना मात करण्यासाठी देखील चांगले आहेत. असं म्हणतात की जे आत्मे असतात, जे काही जादूटोणा करत असतात, हे हवेमध्ये असतात.
मग तुमच्या ते बघत असतात, तुमच्यापाशी राखण करत असतात, मग तुम्हाला झपाटत असतात. त्यासाठी हवेचे काय रोग जंतू उडत असतात त्या जंतूसाठी देखील हे फायदेशीर धूप ठरत असते, हे मात्र लक्षात ठेवा. आता हे कधी जाळायचं हे तुम्हाला तर कळलं मित्रांनो. लोबन धूप हे मंगळवारी शुक्रवारी देवीला अर्पण करून जाळावे. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये गोगळ धूप देखील मिक्स केला तरी चालतो. गोगळ धूप हा गुरुवारच्या वेळी तुम्ही जाळू शकता किंवा रविवारच्या वेळी तुम्ही जाळू शकता. आणि मित्रांनो हे जाळल्यानंतर देवीची जी शक्ती असते, जी ऊर्जा असते, तुमच्याकडे अट्रॅक्ट होण्याचे काम करत असते आणि निगेटिव्ह ऊर्जा ही पळून जाण्याचं काम करत असते. असे तुम्हाला माहिती कुणीही देणार नाही, अशी माहिती देण्याचं कार्य आम्ही करत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहायला नाही पाहिजे मित्रांनो. असे धूप माहिती तुम्हाला कुणीही दिली नसेल, तुम्ही सर्च करून बघा, तुम्ही यूट्यूबवर बघा सर्च करून, अशी माहिती कुणीही देणार नाही. ज्या व्यक्तीला जी माहिती प्राप्त असते, जे जाळत असतो त्यालाच त्याचे फायदे भेटल्यानंतर तुम्हाला सांगत असतो. तसंच मित्रांनो आम्ही हे सत्यावर माहिती देत असतो, जेणेकरून तुमच्या मनामधले डाऊटही पूर्ण होतील, तुम्हाला याचे फायदे देखील भेटतील आणि मित्रांनो तुमच्या निगेटिव्ह जे ऊर्जा ते देखील पळून जातील. अशी खरी माहिती देणारं, शोध अभ्यास करून माहिती देणारं, इतरांच्या अनुभवावर माहिती देणारं, हे सांगणारं, सत्य वारंवार तुम्हाला सांगत जाणारं चॅनल म्हणजे शोध अस्तित्वाचं हे प्रथम पहिलं चॅनल आहे. या चॅनलसाठी मित्रांनो सबस्क्राईब करा. असे वेगवेगळे निरनिराळे माहिती आम्ही देत असतो, डीपमध्ये माहिती देत असतो, जेणेकरून मित्रांनो ऑलरेडी ह्याच्यावर कोणी व्हिडिओ बनवला नसेल तसंच अभ्यास करून माहितीपूर्वक माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. माय बापू चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. कुठली शंका असो तुम्हाला, कुठलीही शंका असो, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, बंधनच्या विषय शंका असो, कुठलीही शंका असो, जादू टोण्याविषयी शंका असो, तुमच्या घरामध्ये किरकिरा असो, गैर शंका असो, गुरुविषयी शंका असो, जर तुम्हाला विचारायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेला आहे त्या अटी वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. गोगळ हा धूप मित्रांनो नैसर्गिक आहे. हे जे झाड आहे मित्रांनो, त्या झाडावर डिंकाप्रमाणे स्वरूपात तो चिटकून असतो व नवरात्री दिवशी ह्याचा जास्त प्रमाणे वापर केला जातो मित्रांनो. तर मित्रांनो ह्याचा पावडर देखील पिसून बनवली जाते आणि लोबनची देखील पावडर देखील बनवून हे मिसळले जाते. हे दोन्ही एका ठिकाणी जाळल्यानंतर ह्याचे फायदे देखील तुम्हाला भेटून जातात. काय राहिलं असेल तर माफी असावी मित्रांनो, जेवढे फायदे असतील काय तोटे असतील ते देखील मी तुम्हाला सांगितलं. तर मित्रांनो अशा बावन्न प्रकारच्या उदी ज्याच्यापाशी उपलब्ध नसतील त्यांनी हा धूप जाळा. अशा भरपूर धुपाविषयी मी माहिती देणार आहे मित्रांनो, तुमचे डाऊट देखील पूर्ण करणार आहे की जेणेकरून कुठल्या दिवशी धूप जाळला पाहिजे, त्याचे तुम्हाला शक्त्या भेटल्या पाहिजे. काय लोक देवपूजा करत असतात, देवपूजाला कुठला धूप जाळला पाहिजे, त्याचे फायदे काय ते देखील मी तुम्हाला हळूहळू स्टेप बाय स्टेप सांगत जाणार आहे. पण तुम्हाला हे कळण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. हा व्हिडिओ इथं संपला. नेक्स्ट व्हिडिओ मित्रांनो मी येडाई विषय कथा सांगितली होती, पार्ट टू झालेला आहे. आता पार्ट थ्री देखील येडाई विषय लवकरात लवकर येणार आहे. व्हिडिओला असंच बनत राहावा, गुपित माहिती कुठलंही चॅनल सांगणार नाही, सर्च करून एकदा बघा. जर माझं खोटं वाटत असेल ना एकदा सर्च करून बघा यूट्यूब चॅनलवर की अशी सत्य माहिती व गुपित माहिती कुठल्या चॅनलला सांगितलं असेल तर माझं नाव बदला. हेच माहिती सांगण्याचं कार्य आम्ही करत असतो. काही लोक मित्रांनो जेवढे माहिती आहेत यूट्यूब चॅनलवाल्यांना ते तुम्हाला जागृत देखील करत असतात, सांगत असतात, पण आम्ही डीपमध्ये माहिती सांगण्याचं कार्य करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा.
काळूबाईच्या नावानं चांग भलं, आई राजा उदे उदे सदानंदीचं उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. धावजी बाबाच्या नावानं चांग भलं, सुरूलच्या धावजी पाटलाचं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. जर तुम्ही कुठल्या देवीची पूजा करत असाल, देवाची पूजा करत असाल तर उद उद चांग भले लिहायला मात्र विसरू नका. आणि जर तुम्हाला कुठलाही डाऊट असेल, कुठलीही शंका असेल तर कमेंट करा, त्याच्यावर लवकरात लवकर यूट्यूबवर व्हिडिओ बनवून सर्च करून टाकण्याचं कार्य देखील आम्ही करू व तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचं कार्य आम्ही करू, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. येडाई विषय पार्ट थ्री लवकरात लवकर यूट्यूब आपल्या ह्या चॅनलवर येणार आहे, तर बनत राहा, अशीच गुपित माहिती घ्यायला शिका आणि माझी माहिती घेऊन अनुभवा. अनुभवल्यानंतर मित्रांनो इतरांनाही सांगा, इतरांनाही माझी लिंक शेअर करा, कारण ज्ञानानं ज्ञान वाढत असते हे मात्र लक्षात. चला तर मित्रांनो, इथंच हा व्हिडिओ संपला. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्यावर.